मराठा आरक्षण आंदोलन प्रकरणात महत्त्वाची घडामोड पाहायला मिळते. आंदोलनाचे नेते मनोज जरांगे आणि सहभागी कार्यकर्त्यांना मुंबई उच्च न्यायालयाने प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश दिले. आझाद मैदानात झालेल्या आंदोलनाविरोधात दाखल याचिकेवर बुधवारी सुनावणी झाली. यावेळी न्यायालयाने आंदोलनादरम्यान सार्वजनिक मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याचं नमूद करत या नुकसानीमागे जरांगे आणि आयोजकांचा हात नाही हे स्पष्ट करणारे प्रतिज्ञापत्र सादर केले पाहिजे, असे स्पष्ट निर्देश दिले. या सुनावणी दरम्यान प्रभारी मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठासमोर जरांगे आणि आयोजकांची बाजू ज्येष्ठ वकील सतीश माने शिंदे आणि ॲडव्होकेट व्ही थोरात यांनी मांडले. त्यांनी सांगितलंय की आंदोलनात नुकतेच नुकसान झालेले नाही, दाखवलेले आरोप जुने फोटो दाखवून केले गेले आहेत. न्यायालयाने मात्र स्पष्ट केलंय की जे काही घडले ते ऐच्छिक नव्हते हे दर्शविणारे प्रतिज्ञापत्र आवश्यक आहे. प्रतिज्ञापत्र नसेल तर याचिका निकाली काढता येणार नाही. जरांगे आणि आयोजकांनी नोंद करून द्यावी की ते यामागे नव्हते, अन्यथा ते चिथावणीखोर ठरतील. प्रतिज्ञापत्र दाखल झाल्यानंतरच याचिका निकाली काढली जाईल, असं खंडपीठाने सांगत या प्रकरणाची पुढील सुनावणी 4 आठवड्यांनी ठेवली आहे. The police news bureau, Mumbai.